बरोबर घे जा म्हटलं. हो फोटोवाले भाऊ, आमच्या इनबाईचा फोटो बरोबर घे जा बापा.
हो हो, सर्वांचेच फोटो छान निघून राहिले.
वा वा, माझा फोटो तसाही चांगलाच निघते. इनबाईले म्हणलं लय चष्मा गिस्मा लावून मागच हा. हो मोहिनीची आई, रश्मीची आई माग, मोहिनीची आई माग, मलाच दिलं पुढे धाडून. ये ना इनी इनी तिघी इनी मिळून काढू. व्हाव पोरी हो तुम्ही तिकडे बाजूले उभ्या राहा जरशा, आम्हा इनी इनीला काढू द्या. <laughs> बरं बापा रश्मी ये बाई आपण बाजूले, या इनीले काढू दे. तशी आपण या तीन इनीत काही शोभत नाही. हा काढा भाऊ आता आमचा. हे पा साजऱ्या निघाल्या पाहिजात या दोन माई इनी होयत बापा. इनी संग फोटो काढून राहिली. साजरा फोकस माल्यावरच करजा फक्त. <laughs> आता इनबाई पुढे उभ्या राहिल्या तर फोकस इनबाई वरच इन ना माय पुढे, आम्ही तर मागच हाव. मग आमचा फोटो साजरा नाही निघाला तर म्हणू नका की आम्ही साजरा नाही, आम्ही माग उभा हाव. मग त्यात काय, ये ना पुढे या, तरी बी पा फोकस कोणाचा पडते का हो रश्मी, कोणाचा वर फोकस पडते सांग. फोटो कोणाचा साजरा निघते, सासूचा का आईचा? हा आमच्या मम्मीचा म्हणजे सासूबाईचा. मम्मी तुम्ही दिसायला सुंदरच आहे ना, त्यामुळे तुमचा फोटोही सुंदरच निघते. <laughs> घ्या हो रश्मीची आई, पोरगी काय म्हणते तुमची, घ्या ऐकून. सासूचीच बाजू घेते म्हणलं तुमची पोरगी. गेली तुमची पोरगी, सुटली हातातून, झाली आमची आता माईच बाजू घेते, माई सासूच साजरी आहे म्हणते दिसायले. बरं आहे माय, आम्हाला तेच पाहिजे व माय. <laughs> आम्हाला आमची पोरगी आमच्या हातात नाही पाहिजे, तुमच्याच छत्रछायेत पाहिजे. तिनं तुमचंच कौतुक करा, तुमचंच साजरं म्हणा, याच्यातच आम्हाला अभिमान आहे. <laughs> काढा बाबा फोटोवाले भाऊ, काढा आमच्या इनबाईवर साजरा फोकस घालू घालू फोटो काढा साजरा, गोरी गोरी पान निघाली पाहिजे माई इन. <laughs> बाई रश्मी चल आपण तिकडे. छकुली कोणाजवळ आहे? मावशी आहे ना तिच्याजवळ. नाही चाल आता, आता ना तू बाईले घेऊन बस, अशी एकटी एकटी फिरू नको. कोणी येते भेटायले, कोणी बोलते, पोरगी कुकडे तर माय कुकडे, पाहुणे येले तर बाय तीन बाई लेकरू शोधा लागून राहिलं. चल अति बस आता तू चुपचाप, आता बस झाले फोटो काढणं. घे बाईले मांडीवर घे आणि बस आता. चल आपण तर तिथं येले काढू दे याचे फोटो. बुड्या बुड्या लय रंगात आल्या, मॉडेलिंग करून राहायला लागे. <laughs> सांग का सांग का मम्मी, मम्मी मोहिनी ते काय म्हणतात? ऐका ऐका, मला काढा फोटो पहिले. भल्ल्या माय ह्या इनी इनी लयच लगे एवढ्या मॉडर्न झाल्या का फोटो काढायला. आता मामांग दिसा लपताच. आ आता दिसत ना तुम्ही मामांग, मी उभी राहिल्यावर तुम्ही दिसत ना बारक्या चिरक्या बाया.
काढा हो मग मला नातीचं बारसं आहे. काढा रश्मीची मावशी हो मी, साजरा फोटो काढा. इन बाई तर भुलल्या मले. हा देतात मला तिकडे बायात घालून, इकडे लागे फोटो काढणं चालू आहे. काढा माय साजरे फोटो, सोलो सोलो फोटो काढजा मला एक साजरा. <laughs> आला बाई शांता मावशी. आता आता काही दिसत नाही आपण तिच्या मांग. हा Shantabai माझ्या जरशा मागत व्हा, आम्ही दिसलो तर पाहिजे, त्या फोटोत निघालो तर पाहिजे. बस झालं माय बाई, किती फोटो काढता मग? आता मी काढतो जरा दोन चार फोटो. भाऊ जराशा पोज गीत सांगा ना मलगी स्टाईल न. या म्हाताऱ्या बुड्या सारख्या सारख्याच उभ्या राहतात. हा सावधान मध्ये उभ्या राहतात अशा. मले सांगायचं पोज सांगा मस्त मस्त अशा, मले न्याऱ्या न्याऱ्या पोज मध्ये फोटो काढायला वल्ला आवडते. सांगा भाऊ, हे बुड्याला नका सांगू, हे बुड्याच्या हात पाय लचकून जाईन नाही तर. मले सांगा असा काढा एक मला. असा घे जा एक. रश्मीच्या मावशीले म्हटलं इवाया संग घे ना एक, लयच तिरप्या तिरप्या होऊन राहिल्या, पाहिजा कंबड इचकून जाईन. इवायाले बोलवा. अ रश्मी तुझ्या सासऱ्याला बोलाव बाई, तुम्ही मावशी संग फोटो काढायले. <laughs> माई मावशी का शरमते काय? अहं, मी नाही सरमत गिरमत, ते आमची मोठी बाई सरमी इवायाले, मी लहान आहो, मी कोण सरमू? बोलाव रश्मी तुला सासऱ्याली बोलाव आणि तो बाबाली बोलाव इन बाई संग फोटो काढायले. मीच काढू का इवाया संग फोटो? का हो मोहिनीची आई, तुम्ही बी काढा इवाया संग फोटो. चला दोघेही पाहू कोण साजरे पोज देते ते. पाहिजो पद्मा म्हणलं इन बाई आरामशीर जेवा हा? अहो माय बाई आम्हाला द्याला दोघीले बसून आता संग मग जेवलो असतो ना. हा संग मग जेवलो असतो. नाही लय उशीर होऊन राहिला. <laughs> आमच्या ना ते गावातल्या काही येटातल्या बाया राहिल्या बाई याच्या, त्याच्याने मी थांबली. आता कसं गावातलं काम आहे तर थांबायला लागते, जसं वाड्यातल्या आहेत दुसऱ्या, मग ते असं वाटेन की मा येईन जीव नाही घेतलं, गावातलं काम भलं हे राहते <laughs> म्हणून मी थांबली. नाही त्या परी मी बसलीच ती आता काही हे नाही, पण ते मुद्दा म्हणून थांबली बाई. आणि गावातल्या बाया सांगेल आहेत तर मग याच्या राहिल्या तो असं वाटते मग माई येईन जेवून घेतलं म्हणून. तुम्ही बसा हा. हे पद्मा आहेच, इले सांगा काही लागलं तर. हो हो ते तर माय उभीच आहे, जाय हो बाई करतो आला काही असेल कोणासंग बोलणं गिलणं काय असेल तर आमच्याजवळ काय उभा राहायला लागते. आम्ही घेतलं एकदाच घेतलं घेऊन, आता आता डबल घ्यायचं कामही नाही, माय ताट भरलं सारं, आता काहीच नाही पाहिजे. हे काय हॉटेल लय मस्त आहे बाई, हे कार्यालय लय मोठं आहे माय बाई. लगन तो असं टोले जन होती होती लगन.
हो <laughs> म्हटलं का आई की ते लग्नासाठी पण आहे ना, लग्नासाठी पण बुक करतात. आताच झालं, नवीन नवीनच झालं. आणि माहितीये का, मूर्तिजापुरातलं सर्वात मोठं आहे हे. <laughs>
हो ना, मोठं घाट आहे ना माय. मग आता तिथे आपण ते बाबूल पाण्यात घातलं ते लागे ते दोन तीन ठिकाणं त्यानं ते असं तयार करून देतात आपल्याला नाही?
हो, आपण जसं सांगितलं, ज्या कार्यक्रमासाठी बुक केलं त्यानुसार ते सगळं डेकोरेशन करून देतात. इथं एंगेजमेंट, लग्न, आता वाढदिवस, सांजी, बारसं सगळेच कार्यक्रम होतात ना, त्यानुसार ते सजवून देतात आपल्याला. आणि विशेष म्हणजे यांच्या मित्राचंच आहे ना. <laughs>
हो बाई, महाराजकुमारचा दोस्तच आहे हा, याचा मालक जसा. हो, मोठा शिकेल आहे माय बाई, महाराजकुमार संगच होता ना, मोठा शिकेल आहे. हो, त्याने टाकलं ना. हो ना, सांगत ना राजकुमार, सांगत ना, रात्री बसलो आम्ही तर सांगत मस्त झालं ना, चांगलं झालं मस्त, काही बोलायचं कामच नाही माय बाई, पॉश आहे ना सगळं. हो माय बाई, आमच्या रश्मीचं म्हणणंच ते होतं, पॉश करा बाबा, पॉश करा, मला इकडचे सोयरे येतात बाबा, पॉश करा. ते म्हणत बाई करतो ना बापा पॉशच. <laughs>
पद्मा,
बाई पद्मा, तू आवाज देऊन राहिला तुले.
पद्मा इकडे.
हो, काय होतं हे, आई न हे जेवायला बसल्या ना म्हणून थांबली होती मी इथे, यांना काही लागलं वगैरे आणून द्यायसाठी. काय होतं?
नाही हो बाई, जाय जाय, आम्हाला काहीच नाही पाहिजे माय बाई, बाय आम्हाला काहीच नाही पाहिजे. लागलं तर आम्ही सांगतो कोणाला, नाही तर जाऊन आणतो. जाय तू, काही कोणी पाहुणे असतील बोलायचं असेल काही तर.
इकडे बरं 2 मिनिटं.
काय झालं?
इकडे ये म्हटलं ना तर तीच बसतं, काय झालं आणि कसं झालं आणि काहून झालं. इकडे.
काय झालं माय? काहून राजकुमारनं इली असा कल्ला केला? काय हो माय, काय झालं? हे बाई, लागलं काही तर सांग जा, मी बस आलीच, 2 मिनिटात आली. बाई तिकडे कुठून नेऊन राहिला हो हा तिले? स्वयंपाक साजरा आहे का हो बाई? मस्त स्वयंपाक आहे. हे कार्यक्रम साजरा केला रश्मीच्या भावानं. हो हो मस्त. आणि भाऊजाई भाऊजाई मस्त आहे माय. <laughs> मस्त राहून राहिली. ते साडी नेसव्याच्या बाबतीत तरी फुगेल फुगेलच होती, पण आता तर मस्त राहून राहिली माय बाई. सगळे समज बोलून राहिली, समज लागी करून राहिली है ना. असं साजरं वाटते की नाही बरं? सगळं कुटुंब असं आनंदात असलं, सगळे सगळे खुश असले की कार्यक्रम अशी अलगच रंगत येते. घरातले सगळेजण खुश असले की जसं. हो माई, मावशी नाही दिसली व, कुठे गेली माहिती शांता मावशी? त्या बाई म्हणतीन की माय बाई इन बाई थांबले नाही तर बसल्या जेवायले. काय व माय, या रश्मीच्या आईनं आपल्याला उगाच दिला पाहिजेच बसून. का आपल्यालाच लय भुका लागल्या होत्या का? बसलो असतो आता इन बाई संग. सांगत्या शांताबाई तिकडे आहेत व. हो हो, त्या त्या काही कोणा संग बोलून राहिला काय सांगा. अ इनबाई, शांताबाईला म्हणलं या या जेवायला या, आम्ही बसलो. आ <laughs> बसा बसा, बस आलीच आली, 2 मिनिटात आली. <laughs> अहो माय, हो रश्मीचे सासूबाई आहेत ना? हो, ओळखलं नाही काय? चल चल बोल ना, नमाळे आहेत काय? रश्मीच्या सासूबाई आहेत ना, चल भेट करून देतो. आली बाबाई आली, 2 मिनिटं.
काय झालं का म्हणजे काय काय चुकलं का? तुम्ही असे चिडल्यासारखे काहून झाले? काय चुकलं का माझं?
काही चुकलं नाही, लय फाटे फोडत राहते बिचारे. तू चाल म्हटलं ना, चल तिथं गेटवर. कोण आलं पाय, पाहुणे रावणे येतात. हा घरची बाई गेटवर थांबायचं, सगळ्यांशी बोलणं होते, सर्वांचं स्वागत केलं जाते. बसते तिकडे अंदर जाऊन, चल तिकडे समोर.
हो, मी आहे ना थांबली होती मगाशी. आता आतमध्ये गेली, सर्वांसोबत बोलायचं होतं असं म्हणजे तिकडे, म्हणून मी थांबते ना, मग इथे पण थांबते. बोलले मी, सर्वांसोबत बोलली.
अरे पण काही पाहुणे सुटतात, ये इकडे पाय कोण आलं.
कोण आलं?
<laughs> कशी आहेस व बाई?
आई, आई, तू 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 कशी काय आली? म्हणजे कोणासोबत आली?
<laughs> माय मला जवळ वाहनच धाडलं होतं, तुमच्या गावातलं पोरग आलतं मला घ्यायले.
तुम्ही आईला घ्यायला पाठवलं होतं?
मग सगळेच पाहुणे आले, तुझी आई नाही आली तर तुला सुन सुन वाटत होतं ना? हा, माझे सगळेच नातेवाईक आले, माझे मामे आले, मावशी आली, बहीण, बहिणीच्या घरचे सगळे सगळे, इव्हन मोहिनी ताईचे सुद्धा काका न काकू आले. अन तुझी आईच नसली तर कार्यक्रम सुना सुना वाटेल ना तुला, म्हणून स्पेशल तुझ्यासाठी मी तुझ्या आईला बोलावलं.
Thank you, thank you खरंच. पण पण आई बाबा?
कोणी काहीच नाही म्हणत, आईला सांगितलं होतं मी.
हा आल्या का इनबाई? म्हणून यानं इल एवढं यानं बोलावून आणलं नाही. मी म्हणतो माय काय ले बोलावून आणलं एवढं, इकडे ये इकडे ये. <laughs> काय बाई किती वाकडची वाट पाहून राहिली माय, भल कसा उशीर केला बाई. जरसा उशीर झाला जाता, ते भाऊ अचानकच आले ना माय, मला म्हणत तुमच्या पोरीच्या गावाहून आलो आणि तुम्हाला बोलावलं. पहिले तर माय मला कळलंच नाही काही, सुचलंच नाही काही, खरं सांगतो इनबाई. मग जवळ बाचा फोन आला त्या भाऊच्या फोनवर आणि मासंग बोलले, म्हणत या रश्मीच्या पोरीचं नाव ठेवणं आहे. तशीच आली माय बाई, बा साडी गुंडाळली आणि तशीच आली. मी म्हणलं माय एवढ्या एक मोक्याच्या टाईमवर तुम्ही मला याद केलं, तुम्ही मला घ्यायला धाडलं, जशी होती तशीच आली व बाई. <laughs> वाटलं नव्हतं मले की तुम्ही मले बोलावसान, वाटलं नव्हतं, खरंच नव्हतं वाटलं, पण तुम्ही लोकांनी मला भलावलं. रिकाम्या हातानंच आली बाई व, पण आली मात्र जरूर तुमच्या नातीला आशीर्वाद द्यायले. काय येईन बाई, रिकाम्या हातानं नाही, रिकाम्या हातानं कशा एवढा मोठा आशीर्वाद घेऊन आल्या म्हणता ना, मग रिकामा हात कसा? हा आशीर्वादच तर महत्वाचा आहे. हा चला सगळ्या सोयऱ्याची भेट करून देतो या. पद्मा आता का पाहतच राहतं का? तुला आईले अंदर ने ना.
हा हो आई, हो.
हो चाल बाई, चाल अंदर. Thank you हा, खरंच खरंच लय मोठा thank you. मला तर माहिती नव्हतं की तुम्ही कधी आले, कोणाला घ्यायला धाडलं होतं, कधी, मला तर काहीच माहित नाही.
सगळ्या गोष्टी सांगत थोडी असतात. काही गोष्टीचा आनंद अचानक भेटल्यावरही होते ना. हं? जा ने आईले, सर्वांना पाहुण्यांना भेटव. जेवणाचा टाइम झालाय, जीव घालता येईल.
हो हो चाल आई, रश्मीच्या घरचे येलात सगळे, तुझी भेट करून देतो.
हाव जाय नी आईले. आणि पाय रश्मीच्या सासूबाई लागे मोहिनीची आई जेवूनच राहिल्या. आईले जेवायला बसून दे. आणि हे पाय ते मोहिनीची काकू नाही दिसली बाई, तेली जेवायला बसून दे. आ माणसं कसे जायची घाई करतात, बायाचे जेवण झाले पाहिजात. आणि हे पाय जी बाई गेली त्या बाईच्या हातात ते तुमचं गिफ्ट पॅक केलं ते दिलं देजो हा यादीनं. तसं मी आशाले सांगलंच, आशाले सांगून दे हे काम म्हणा तुमचं, ते करते मग सगळं जबाबदारीनं. चला बाई चला अंदर.
आई चाल, इकडेच आहे जेवणाचा हॉल, पहिले जेवण करून घेतो का?
नाही हो बाई, पहिले रेशमीची पोरगी पाहतो हा मग जेवतो, एवढी का घाई आहे?
आई पाहिजो हा.
काही नाही पाहा लागत त्या बाईचा काही घोर नाही, साजरा आहे त्या बाईचं काम. तिच्या बापालेच नव्हतं फक्त आपल्याला बोलायचं. जाऊ दे. आले न तिची आई पद्माचं पाय कसं मन आनंदित झालं. कोण्या लेकी बाईले वाटते रे, कोण्या लेकी बाईले वाटत नाही. हा आपली माय असली पाहिजे, बाप असला पाहिजे. आता एवढे सारे सोयरे आले, तिचं कोणीच नाही, तिला वाटत नाही जात जाय. बरं केलं ते आहे. आता बाई हे मोहिनीची काकू तिकडं काय करून राहिली? चला ना म्हणा जेवायले. त्या भाऊचं जेवण झालं का पाहिजे बरं? बोलतो त्याच्यासोबत. मोहिनीचे काका काकू जायची घाई करतील, पहिलेच ते म्हणत आम्हाला जायची घाई आहे, जायची घाई आहे. पाहिजो ते जेवले का नाही तर. हा त्या बाईच्या हातात राहायला माहिती गिफ्ट द्यायचं. हे आशा कुठे बसेल आहे काय सांगा. बाई म्हटलं जेवल्या का तुम्ही? आता का मनानं जेवाव माय, हा मनानं जेवायला बसाव का आम्ही आता? इतक्या का भुका लागल्या आम्हाला? माई जेठानी तर दिसूनही नाही राहिली. कुकडे आहे तर लय मोठे लोकांची सोयरे झाले तर मोठे लोक इथंच रमली बाई माई जेठानी तर. हा आली मी एवढी, पण काही मोहिनीले काळजी नाही काकू आली, त्यांना मोहिनीच्या मायले काळजी नाही की काकू आली जेवली का नाही जेवली. काय कोण राहिला काय सांगा दोघी मायली की.